नमस्कार, Shandar News ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. सांगली जिल्हयातून गांजा विक्री करता आलेल्या रेकॉर्डवरील आरोपीला जयसिंगपुरात अटक. पावणे दोन लाखाच्या मुद्देमालासह संशयित आरोपी झाला जेरबंद. पाहूया सविस्तर बातमीपत्र. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने जयसिंगपूर येथे धडाकेबाज कारवाई करून सांगली जिल्हयातील रेकॉर्डवरील आरोपीला अटक करून त्याच्याकडून सुमारे पावणे दोन लाख रुपयांचा गांजा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या कारवाईमध्ये संशयित आरोपी वैभव राजाराम आवळे, वय वर्ष सव्वीस, राहणार मजुरी, हडको कॉलनी, शंभर फुटी रोड, मिरज, जिल्हा सांगली याला अटक करण्यात आली आहे. जयसिंगपूर येथील चिपरी फाटा या ठिकाणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. कारवाई दरम्यान त्याच्याकडे पाच किलो गांजा, एक मोबाईल हँडसेट व गांजा विक्रीकरता वापरलेली दुचाकी असा एकूण एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला आहे. संशयित आरोपी वैभव आवळे याच्या विरुद्ध जयसिंगपूर पोलीस ठाण्यामध्ये एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास जयसिंगपूर पोलीस करीत आहेत.